नमस्कार, Shri Swami Samarth. या लोकांवर नेहमी असते माता लक्ष्मीची कृपा. हे काम कराल तर हाती येणार पैसाच पैसा. जीवनात काही गोष्टी अंगीकारल्या तर खूप फायदा होतो. व्यक्तीच्या अशा काही वाईट सवयींचा उल्लेख आहे ज्यामुळे आई लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही. ज्यामुळे या वाईट सवयीपासून सर्वांनी स्वतःला दूर ठेवले पाहिजे. अशा लोकांनी माता लक्ष्मीला कधी सोडलं नाही. मा लक्ष्मी माता लक्ष्मीच्या कृपेने लोक नेहमी धनवान राहतात. त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. असं म्हटलं जातं की वेळ कोणासाठीही थांबत नाही, गेलेली वेळ परत येत नाही. त्यामुळे वेळेचं मूल्य समजले पाहिजे. आयुष्यात फक्त तेच लोक यशस्वी होतात ज्यांना वेळेची किंमत समजते. कोणतंही ध्येय तेव्हाच साध्य होतं जेव्हा आपण एखादी व्यक्ती वेळेवर योग्य निर्णय घेते. जे लोक वेळेचा चांगला वापर करतात ते आपले ध्येय सहजपणे साध्य करू शकतात. अशा लोकांवर आई लक्ष्मीची कृपा सदैव राहते. दुसरं कारण आहे आळस. हा देखील मानवाच्या प्रगतीत सर्वात मोठा अडथळा असल्याचं सांगितलं जातं. जो व्यक्ती आळशी आहे तो आलेल्या संधीचा फायदा घेण्यास मुकतो. आळशी व्यक्ती कोणतंही काम वेळेवर पूर्ण करू शकत नाही, यामुळे यश मिळण्यास बराच विलंब होतो. त्यामुळे आळशीपणापासून दूर राहिलं पाहिजे. जे लोक आळशीपणापासून दूर राहतात त्यांच्यावरही आई लक्ष्मीची कृपा होत नाही. तीन तिसरं कारण आहे, ज्यांना मेहनत करायची भीती वाटते त्यांना यश मिळत नाही. अशा लोकांकडे नेहमीच पैशाची कमतरता असते, कारण मेहनतीशिवाय यश शक्य नाही. म्हणून नेहमी मेहनत करा. चौथं कारण आहे, प्रत्येक व्यक्तीने स्वतःला नेहमी मादक पदार्थांपासून दूर ठेवले पाहिजे, कारण कोणत्याही प्रकारची नशा आपल्या आरोग्यावर तसंच आपल्या मेंदूवर परिणाम करते. एखादी व्यक्ती सक्षम आणि कार्यक्षम असूनही चांगली कामगिरी करण्यापासून वंचित राहते. अंमली पदार्थाचं व्यसन केल्याने योग्य आणि अयोग्य गोष्टी ओळखता येत नाही. अशा लोकांवर माता लक्ष्मीची कृपा होत नाही. या तीन लोकांपासून राहा लांब, अन्यथा महागात पडेल. ते जाणून घेऊया कोणत्या तीन व्यक्तीपासून आपण लांब राहिलं पाहिजे. धर्म, न्याय, संस्कृती, शासन, अर्थशास्त्र, शिक्षण अशा वेगवेगळ्या विषयावर सविस्तर माहिती आहे. याविषयीचे आपण पालन जर केले आपले जीवन नक्कीच यशस्वी होईल आणि माणूस अनेक अडचणीतून मुक्त होऊ शकतो. पहिलं कारण आहे, लोकांचे जगणे सोपे व्हावे म्हणून अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. योग्य काय आणि अयोग्य काय याबाबतही काही सल्ले आहेत. या जगात असं काही लोक असतात ज्यांना कितीही सांगितलं तर त्याचा त्यांच्यावर काहीही फायदा होत नाही. यात आपलाच वेळ वाया जातो. तीन प्रकारच्या लोकांसाठी आपला वेळ कधीच वाया घालवू नका.
लोकांचे जगणे स्वा सोपे व्हावे म्हणून अनेक उपाय सांगण्यात आलेले आहे. योग्य काय आणि अयोग्य काय याबाबतचा सल्ला दिलेला आहे. या घरात, या जगात असे काही लोक असतात ज्यांना कितीही सांगितलं तरी त्यांचा काहीही फायदा होत नाही. यात आपलाच वेळ वाया जातो. तीन प्रकारच्या लोकांसाठी आपला वेळ कधीच वाया घालवू नका. पहिलं कारण आहे लोभी. लोभी लोक लोभी लोकांना सल्ला देणे व्यर्थ असतो. त्यांना सल्ला देणे म्हणजे आपलेच नुकसान करून घेण्यासारखे. लोभी लोकांना चांगला सल्ला दिला तर ते त्या आपल्या आपल्याला त्यांचा शत्रू समजतात. अशा लोकांना सल्ला दिला तर ते तुमचेच नुकसान करू शकतात. त्यामुळे लोभी लोकांपासून दूर राहायला हवे. लोभी माणूस व्यर्थ, त्यांना सल्ला देणे हे व्यर्थ असतं. त्यांना सल्ला देणे म्हणजेच आपलेच नुकसान करून घेण्यासारखे. लोभी लोकांना चांगला सल्ला दिला तर ते आपल्या आपल्याला त्यांचा शत्रू समजतात. अशा लोकांना सल्ला दिला तर ते तुमचेच नुकसान करू शकतात. दुसरं कारण आहे अहंकारी. अहंकारात बुडालेला व्यक्ती स्वतःला फार हुशार समजतो. अहंकारी व्यक्ती अन्य लोकांचा सल्ला व्यर्थ मानतो. अशा प्रकारचे लोक दुसऱ्याचं न ऐकता स्वतःचे मनासारखेच करतात. त्यामुळे अशा लोकांना सल्ला देऊन तुमचा वेळ वाया घालवू नका. तिसरं कारण आहे मूर्ख. मूर्ख लोकांना कोणतीही चांगली गोष्ट समजावून सांगणे फार कठीण असतं. त्यांना चांगलं ज्ञान द्यायला गेलं तर ते आपल्यालाच मूर्खात काढतात. मूर्ख व्यक्तीला उपदेश दिल्यास आपल्याच वेळ वायाला जातो. त्यामुळे मूर्खांना सल्ला देणे, त्यांच्याकडून सल्ला घेणे आपल्याच तोट्याचे असते. तुम्हाला जर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.